आमदार शिवाजी कर्डिले हे कायमच तनपुरेंवरती आरोप करतात, मात्र आमदारांनी आमदार स्तरावरचीच कामं करावीत, पालिका काम करण्यास सक्षम आहे असा टोला नगराध्यक्ष प्राजक्त तनपुरे यांनी पत्रकार परिषदेमध्ये लगावलाय. आमदार शिवाजी कर्डिले हे कायमच तनपुरे यांच्यावरती आरोप करण्यात धन्यता मानतात. त्यांनी मतदारसंघामध्ये भरीव कामं करावी मगच बिनबुडाचे आरोप करावे असं नगराध्यक्ष प्राजक्त तनपुरे यांनी पत्रकार परिषदेमध्ये म्हटलंय. मी ज्या प्रकारे जनतेकडे मत मागण्यासाठी गेलो त्याचप्रमाणे समस्या जाणून घेण्यासाठी आणि सोडवण्यासाठी प्रत्येक आठवड्यामध्ये एका प्रभागामध्ये जातोय. कर्डिलेंनी कोणतं भरीव काम केलंय ते त्यांनी दाखवावं, अभ्यास करून आरोप करावे, निव्वळ मोठमोठी भाषणं करून लोकांचं हसू करून घेऊ नये. त्यांनी आमदारांनी आमदार स्तरावरचं काम करावं, पालिकेचे पालिका स्तरावरचं काम करण्यास पालिका सक्षम आहे असा टोलाही शेवटी प्राजक्त तनपुरे यांनी आमदारांना लगावलाय.
काल या तालुक्याचे आमदार शिवाजी कर्डिले यांनी नगरपालिकेच्या कारभारासंदर्भात काही आरोप केले. वास्तविक पाहता त्यांच्या आरोपाकडे दुर्लक्ष करणं आणि आपलं काम करत राहणं हाच माझा स्वभाव आहे. परंतु बऱ्याच जणांनी मला सांगितले की आपण काहीतरी खुलासा केला पाहिजे. या शहरामध्ये <clears throat> LED हायमॅक्स दिवे बसवावेत असा त्यांचा आग्रह होता. याच्या अगोदरही वेळोवेळी त्यांना हायमॅक्स दिवे देताना आपण नगरपालिकेने NOC दिलेले आहेत. बऱ्याचशा ठिकाणी त्यांचे हायमॅक्सचे दिवे बसलेले आहेत. परंतु हायमॅक्स आमदार म्हणून प्रसिद्ध असलेल्या शिवाजी कर्डिलेंनी हायमॅक्स बसवण्याव्यतिरिक्त या तालुक्यामध्ये एकही कोणतं भरीव काम केलं असेल ते खरं आधी सांगावं. नगरपालिकेच्या व्यतिरिक्त हा विषय या राहुरी तालुक्यामध्ये जेव्हा पहिल्यांदा उभं राहिले, दुसऱ्यांदा उभं राहिले, वेगवेगळे आश्वासनं दिले, मी हे करेल ते करेल, अमुक करेल तमुक करेल, पाणी जायकवाडीला जाऊ देणार नाही, निळवंडे धरणाचं पाणी इकडं आणेल, वांबोरी चारीचं टप्पा 2 मंजूर करेल, बागडा चारीला असं करेल तसं करेल. एक उदाहरण मला सांगावं की आमदारांनी या तालुक्यामध्ये हायमॅक्स दिवे बसवण्याकरता जे की काय खूपसं अवघड काम नाही, शासनच त्यांना पैसे देतं, तुमचे आमचेच पैसे असतात आणि फक्त नाव त्यांचं टाकून तिथं उद्घाटन करत बसतात. या व्यतिरिक्त चांगलं भरीव काम एक तरी सांगावं. वास्तविक पाहता त्याच्या आधी 25 वर्षामध्ये माजी आमदार तनपुरे साहेबाच्या कारकिर्दीत या तालुक्यामध्ये मुळा प्रवरा या नदीवरती मिळून जवळपास 5 ते 10 कोल्हापूर टाईपचे बंधारे झाले. या तालुक्यातल्या मुळा नदीवरती वेगवेगळे जवळपास मुळा नदीवरती असतील किंवा राहुरी श्रीरामपूरला जोडणारे पूल असतील, पिंपरी अवघड शिंगणापूर रस्त्यावरचे पूल असतील, अशी मोठमोठ्या 5 ते 10 पुलाची कामं झाली. म्हैसगाव ते आग्रेवाडी हे राहुरी आणि पारनेर तालुक्याला जोडणाऱ्या पुलाची प्रशासकीय मान्यता आणली 2004 साली. ती प्रशासकीय मान्यता आणल्यानंतर ह्यांना त्याच्यानंतरच्या आमदारांना 15 वर्ष लागली नुसतं टेंडर काढून पूल बांधायला. ही सगळी मागचीच कामं आहे, त्याची काहीतरी उद्घाटन करायची आणि त्यानिमित्ताने फालतू बडबड करायची आणि टीका करायची. त्यामुळे त्यांच्या टीकेला खूपसं काय माझ्यासारखा माणूस खूपशी काही किंमत देत नाही. या नगरपालिका हद्दीत काहीतरी चांगली कामं आमदार म्हणून जी काही कामं आपण करायची असतात हे तर त्यांना विसर पडलेला आहे. मी त्यांना मागच्या महिन्यातच एक पत्रव्यवहार केला की या नगरपालिकेमध्ये पाणी पुरवठा विभागाला पूर्ण वेळ इंजिनियर नाही. ज्या पाणी योजना ते वारंवार फक्त राजकारणाकरता उपयोग करतात त्या पाणी पुरवठा योजना आहे ती व्यवस्थित चालावी, लोकांना चांगल्या दाबाने पाणी देता यावं. काही तांत्रिक बिघाड झाले आमच्याकडे एकही इंजिनियर त्या ठिकाणी नाही. साधं पंचायत समितीमध्ये 5 इंजिनियर असतात पाणी पुरवठा विभागामध्ये आणि 40,000 लोकसंख्येचं हे गाव, याला एकही अभियंता नाही, इंजिनियर नाही. उद्या एखादा मोठा फॉल्ट झाला, तांत्रिकदृष्ट्या काही बिघाड झाला किंवा दूषित पाणी शहराला आलं, त्याची जबाबदारी कोण घेणार? आणि म्हणून मी या सुधीर तांबे, आमदार सुधीर तांबे, आमदार अरुण जगताप आणि आमदार शिवाजी कर्डिले या तिघांनाही पत्र लिहिलं की तुम्ही महाराष्ट्र सरकारला काहीतरी विधानसभेमध्ये जाब विचारा, प्रश्न विचारा की या क वर्ग नगरपालिकांसाठी पण इंजिनियर आपण इथं द्यायला पाहिजे. हे खरं वास्तविक पाहता आमदार लोकांची ही कामं आहेत, परंतु आपला अभ्यास त्या ठिकाणी कमी पडत असल्याकारणाने विधानसभेत ते कुठं काही बोलू शकत नाहीत. वास्तविक पाहता या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये त्यांनी एखादा तारांकित प्रश्न विचारला पाहिजे की इंजिनियर आमच्या माझ्या मतदारसंघातल्या नगरपालिकेला इंजिनियर नाहीत, त्यामुळे पाणी पुरवठा देण्यामध्ये काहीतरी विस्कळीतपणा होतो. त्याच्यावर कुठं शब्द काढायचा नाही, पण कुठल्या तरी कार्यक्रमात चार चौघात काहीतरी मनाला येईल तसं बोलत राहायचं. मी काही खूप गांभीर्याने घेत नाही, परंतु अशा विषयामध्ये जिथं आमदारांची कामं आहेत ती कामं त्यांनी करावीत. पण उगाच फक्त काहीतरी LED हायमॅक्सचे दिवे द्यायचे आणि त्याच्यावरती त्यांचे फोटो लावायचे, ही कामं करणाऱ्या नगरपालिका सक्षम आहे. नगरपालिकेने जिथं कुठं लोक मागतील त्या ठिकाणी दिवे रोषणाई करणं हे मूलभूत काम आहे नगरपालिकेचं आणि तेवढे पैसे नगरपालिकेकडे आहेत, ते नगरपालिकेचंच काम आहे. आमदारांची जी कामं आहेत ती आपण करावी असं मला त्यांना आग्रह. त्याच्या बाबतीत मी त्यांच्याकडे जाण्याला कुठं कमीपणा नाही किंवा त्यांना पत्रही लिहिलेलं आहे मी, पण त्यांचं कुठलं उत्तर मला आलेलं नाही. आमदार अरुण जगतापांनी मात्र मला उत्तर दिलं, माझ्या प्रश्नावर त्यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं, त्याची प्रत मला दिली, पण आपल्या विधानसभेतल्या आमदारांनी मात्र त्यावर काही कारवाई केलेली नाही. त्याचबरोबर ही जी पाणी योजना, सुधारित पाणी योजना आहे, ते म्हटले की 25 वर्षापासून काय केलं वगैरे, तर जेव्हा जेव्हा या शहराची लोकसंख्या वाढत चाललेली आहे, नगरपालिका जेव्हा झाली त्यापासून आतापर्यंत सुमारे 2 ते 3 आपण सुधारित योजना या गावच्या पिण्याच्या पाण्याच्या केलेल्या आहेत. 1976ची योजना होती, 1986ला केली, नंतर परत 1998ला सध्याची जी योजना आहे ती आपण केलेली आहे. जेव्हा जेव्हा गावाची गरज वाढते, लोकसंख्या वाढते, अशा वेळेस प्रत्येक वेळी आपण या गावाला पिण्याचे पाणी देण्यात कुठं कमी पडलेलं नाही. 2014ला देखील आपली 27 कोटीची योजना मंजूर झाली होती, प्रशासकीय मान्यता आपल्या हातामध्ये होती, परंतु ह्यांचं सरकार नंतर आल्यावरती ह्यांनी ती योजना गुंडाळून ठेवली. परंतु तरी देखील नवीन योजनेचा पाठपुरावा मी स्वतः करत आहे, आमचे सर्व सहकारी आम्ही करत आहोत. जिथं जिथं काय त्रुटी आहेत, आमदार साहेबांना तर कदाचित माहितीही नसेल की फाईल कुठल्या टेबलवर आहे, जिथं जिथं कुठं काय त्रुटी आहे, त्याच्यामध्ये काय कमी गोष्टी आहेत, त्या आम्ही वारंवार मी समक्ष जाऊन त्या ठिकाणी पाहणी करून त्या कुठल्या कुठल्या अधिकाऱ्यांपर्यंत काय माहिती द्यायची ते सगळं मी स्वतः फॉलोअप माझा चालू आहे. जिथं कुठं आमदारांची गरज पडेल असं वाटलं तर तिथं त्यांच्याकडे जायला मला काही कमीपणा नाही.
आणि उगाच मी ह्याच्यामध्ये राजकारण आणणार नाही. या शहरातल्या लोकांनी ज्या विश्वासाने मला निवडून दिलेलं आहे त्याच्यामध्ये कोण कुठल्या पक्षाचा आहे, कुठलं पक्षीय राजकारणाचा मी भेदभाव अजिबात ठेवणार नाही. या योजनेच्या संदर्भात पाठपुरावा माझा व्यवस्थित चालू आहे. त्यांच्याकडे जेव्हा जायची गरज पडेल तेव्हा त्यांच्याकडेही मी जाईल. मी याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण आणत नाही, परंतु यांनी मात्र प्रत्येक वेळी काहीतरी कुठेतरी राजकारणाकरता काहीतरी बोलायचं, हे धंदे काहीतरी बंद करावेत. आणि आपलं जे नेहमीचं व्यवस्थित काम आहे विधानसभेत प्रश्न मांडायचं ते तर काय करत नाहीत, पण इथं कुठेतरी काहीतरी बोलत बसतात, ते काम प्रामुख्याने करावं. त्यांच्या बुऱ्हाणनगर गावची योजना मागचं राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार असताना त्यांच्या गावची योजना वीज बिलाअभावी बंद होती. मला त्यांना आठवण करून द्यायची की तुमच्याच गावची योजना माजी आमदार तनपुरे साहेबांनी मंत्रालयामध्ये पाठपुरावा करून ती योजना त्यावेळेस पैसे बिल सरकारने भरून चालू केली, ती आजपर्यंत चालू आहे. ती योजना त्यावेळेस आम्ही चालू केली. आमच्या गावाचा आम्ही तर का कुठलेही 100% प्रयत्न करू. तुमच्या गावची योजना आम्ही त्यावेळेस मंत्री महोदयांच्या पाठीमागे लागून चालू करून दिली आणि त्याच्यावर आमचे थोडंसं काहीतरी चार गोष्ट चांगलं बोलण्यापेक्षा अत्यंत बालिशपणे रडगाणं त्यांनी त्या ठिकाणी विधानसभेत गायलं की मला नाही विचारलं वगैरे वगैरे. आणि म्हणून ह्याचं कामं होण्यापेक्षा माझ्यापर्यंत लोक यावीत, माझ्या हातून कामं व्हावीत, माझ्या पुढं लोकांनी यावं, ही जर मानसिकता असेल तर ही आजच्या नव्या पिढीला ही मानसिकता मंजूर नाही. आणि अशा विकृत मानसिकतेतून त्यांनी बाहेर यावं आणि आपल्याला जी जनतेने या राहुरी तालुक्यातल्या जनतेने जी जबाबदारी दिलेली आहे ती आधी पार पाडावी. या नगरपालिकेतल्या जबाबदारीची मला पूर्णपणे जाणीव आहे आणि त्याकरता कुठल्याही राजकारणाचं कुठलं पक्षीय बंधन न ठेवता या शहरातल्या नागरिकांसाठी त्यांची कामं मार्गी लागण्यासाठी कुठेही जायची, काही करायची माझी त्या ठिकाणी तयारी आहे आणि त्यात मी कुठं कमी पडणार देखील नाही. आणि मी काय सोशल मीडियावरचा पुढारी नाही. मी या राहुरी शहरामध्ये दर आठवड्यामध्ये एक एक वॉर्डाची फेरी माझी असते. कालच 2-3 दिवसापूर्वी दादा पाटील सोनवणेंच्या वॉर्डमध्ये ते विरोधी नगरसेवक आहेत, परंतु मी राजकारण बघत नाही. त्यांच्या वॉर्डमध्ये देखील त्यांना घेऊन, आमच्या नगरसेवकाला घेऊन त्या ठिकाणी प्रभागातल्या सर्व नागरिकांच्या घरोघरी जाऊन मी प्रश्न समजून घेतले. अधिकारी माझ्याबरोबर होते, लगेच त्या ठिकाणी सूचना केल्या कुठल्या विषयाची काय करायची. आणि मी काय सोशल मीडियावरचा पुढारी नाही. मला काय खूप प्रसिद्धीची कामं जनतेला माहिती की मी काय कामं करत असतो, कशी करत असतो आणि दिलेल्या आश्वासनाची देखील पूर्तता करण्याचं काम माझ्याकडून चालू आहे. लवकरच आपलं CCTVचं टेंडर त्या ठिकाणी आता फ्लॅश झालेलं आहे. या शहरामध्ये सुमारे 35 ते 40 ठिकाणी CCTV कॅमेऱ्याचं टेंडर एकदा मंजूर झालं की त्याचंही काम लवकरात होऊन या शहरातल्या नागरिकांच्या सुरक्षिततेची देखील जबाबदारी जरी आपल्या अखत्यारीत नसली तरी त्या माध्यमातून होईल. एक सुरक्षिततेची भावना या शहरातल्या महिला वर्गाला, मुलींना, विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना यावी याकरता पेठेतले भाग असतील किंवा शाळेच्या जवळ असतील तिथे CCTV कॅमेरे बसवण्याचा आता टेंडर फ्लॅश झालेला आहे. लवकरच जेव्हा ती टेंडरची प्रक्रिया पूर्ण होईल तेही काम त्या ठिकाणी मार्गी लागेल. आणि म्हणून दिलेल्या आश्वासनाचा मला काही विसर पडलेला नाही, परंतु आमदार कर्डिले यांनी मात्र गेल्या 2 विधानसभेत जी जी आश्वासनं या तालुक्यातल्या शहरातल्याच नव्हे तर तालुक्यातल्या जनतेला दिली ती देखील आता तपासून बघावी. घोडा मैदान आता काही लय लांब नाही, 2019 आता खूप जवळ आलेलं आहे. त्यामुळे माझ्यावर टीका करत बसण्यापेक्षा आधी आपण 10 वर्षापूर्वी जी काही आश्वासनं या तालुक्यातल्या जनतेला दिलेली आहेत त्याचा आधी भान ठेवावं आणि काहीतरी एखादं तरी चांगलं काम या शहरात तालुक्यात करून दाखवा आणि नंतर माझ्यावर टीका करायचं त्यांनी कार्यक्रम करावा.
मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.